दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ सतरा ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभर सर्व वैद्यकीय व्यावसायिकांनी देशव्यापी बंद पुकारला आहे. त्यामध्ये सहभागी होत Indian Medical Association Shivneri, Junnar taluka medical practitioners association trust तसेच जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन मधील सर्व डॉक्टर बांधवांनी सहभागी होत जुन्नर तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदार तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत दोषींवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच डॉक्टरांवर होणारे निंदनीय हल्ले व समाजामध्ये तमाम डॉक्टरांची प्रतिमा मलिन करण्याचे प्रयत्न थांबविण्यासाठी व तालुक्यातील डॉक्टरांचे रुग्णांवर निर्भयपणे उपचार करण्याचे मनोधैर्य वाढविण्यासाठी उपाययोजना राबविण्याबाबत विनंती केली. याप्रसंगी जुन्नर तालुक्यातील समस्त डॉक्टर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
त्यांना आठ आठ दिवस इतके सतत ड्युटी असते, त्यांना आंघोळ करायला वेळ नाही, वेळेवर जेवण नाही, त्यांना ड्युटी केली तर कुठेतरी विश्रांती घ्यायला सुद्धा वेळ नसतो. अशा परिस्थितीत हार्डवर्क करत असताना या मुलीवरती सातत्यानं छत्तीस तास ड्युटीवर असताना अतिशय प्लॅनपूर्वक नियोजितपूर्वक जो हल्ला झाला तो अतिशय दु-, दुर्दैवी आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा Indian Medical Association Delhi headquarters आणि देशभरातली सगळ्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सगळ्या डॉक्टरांनी तीव्र निषेध केलेला आहे. देशभरात अनेक ठिकाणी गेल्या आठवड्यापासून वैद्यकीय सेवा ज्या आहेत त्या बंद आहेत. इमर्जन्सी सेवा सोडून बाकीच्या सगळ्या वैद्यकीय सेवा बंद आहेत आणि एकंदरीतच एक अश-, अ-, अविश्वासाचं वातावरण वैद्यकीय क्षेत्रात निर्माण झालेलं आहे की आपली एक वैद्यकीय शिक्षण घेणारी सिनियर विद्यार्थिनी ही जर सुरक्षित आपण ठेवू नसलो तर आपल्या शिक्षणाचा आणि एकंदरीत याचा समाजासाठी आपण काय उपयोग करून ठेवणार. आणि ही परिस्थिती अतिशय गंभीर असताना पश्चिम बंगाल शासनानं याच्यात दुर्लक्ष केलं आणि कोणत्याही प्रकारची ॲक्शन आरोपींवर घेतली नाही. ज्यावेळी सीबीआयने याच्यामध्ये भाग घेतला तिथपासून आता कारवाई सुरू झालेली आहे. तर सगळ्या महाराष्ट्रातले सगळे सुद्धा इंडियन मेडिकल असोसिएशनचे, वेगळ्या असोसिएशनचे सगळे डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन असो, आयुर्वेदिक डॉक्टर असोसिएशन असो, सगळ्यांनी या गोष्टीचा अतिशय तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. फार्मास्युटिकल असोसिएशन जे आहेत महाराष्ट्राच्या, फार्मसी असोसिएशन, लॅब पॅथॉलॉजिकल असोसिएशन, या सगळ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करून इंडियन मेडिकल असोसिएशनला या पा-, या गोष्टीसाठी पाठिंबा दिलेला आहे. या गोष्टीची सखोल चौकशी तर झालीच पाहिजे आणि कार-, जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त फाशी झाली पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी इंडियन मेडिकल असोसिएशनची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्नसुद्धा, अ, असोसिएशन करते. त्यामुळं आपण, आम्ही सुद्धा जुन्नर तालुक्यातली जी इंडियन मेडिकल असोसिएशन, आम्ही जुन्नर आंबेगाव खेडचे सगळे I am एचे मेंबर्स आहोत आणि जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स सगळे असोसिएशनचे सगळे सदस्य आहोत. जवळजवळ आपल्या तालुक्यात पाचशेपेक्षा डॉक्टर्स आम्ही सभासद आहोत आणि शंभरपेक्षा सगळे जास्त हॉस्पिटल आहोत. आम्ही सगळे आज आमच्या बाह्य रुग्ण विभाग, इमर्जन्सी सेवा वगळता सेवा सगळे बंद ठेवणार आहोत या घटनेचा निषेध करण्यासाठी. आणि तुमच्याकडूनही या बाबतीत आम्हाला सहकार्य आहे. आमच्या ज्या भावना आहेत, तीव्र भावना आहेत, या आपण आपल्या शासनापर्यंत निश्चितपणे पोहोचवाव्यात. आणि आमचे अध्यक्ष डॉक्टर वलवलकर यांनी सांगितलं की डॉक्टरांवर हल्ल्याचं प्रमाण सुद्धा आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यासाठी सेंट्रल काहीतरी कायदा व्हावा अशी इंडियन मेडिकल असोसिएशनची सातत्यानं मागणी आहे. अनेक वेळा संसदेत या प्रश्नावर आवाज पण उठवलेला गेलेला आहे, परंतु जे पूर्वीचे कायदे आहेत ते अतिशय अपुरे आहेत. त्याच्यामुळं आरोपींना जरी हल्ला केला तरी पळवाट मिळते आणि त्यांना योग्य ती शिक्षा होत नाही. त्यामुळे या कायद्यामध्ये सेंट्रल कायद्यातच बदल व्हावा आणि अशा प्रकारचे हल्ले रोखण्यासाठी त्याचा निश्चितपणे फायदा व्हावा. या डॉक्टरांवर हल्ला करणाऱ्या किंवा हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्या जे आरोपी आहेत यांना कुठल्याही प्रकारचा जामीन त्यांचे त्यांच्यावरचे गुन्हे शाबित होईपर्यंत मिळू नये अशी आमची सगळ्या डॉक्टरांची मागणी आहे. या दोन्ही मागण्या आपण निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर स्थानिक पातळीवर काही घटना झाल्या तर तुम्हीच या बाबतीत आम्हाला सगळ्या डॉक्टरांना मदत करावी अशी विनंती करून आपण इथं उपस्थित राहिला, आमचं निवेदन स्वीकारलं त्याबद्दल सर्व डॉक्टरांच्या वतीनं मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
मॅडम चौधर साहेब डी वाय एस पी, उपस्थित सर्व डॉक्टर्स बंधू भगिनी, कलकत्ता येथील महिला डॉक्टर जो अत्याचार झाला, वास्तविक हा आपल्या समाजाला फार मोठा एक कलंक आहे. गोंजारिता चरे अंतरीचे दुःख, लासे फासे मुख उघडावे. जिथं जी गोष्ट अंजारून गोंजारून होत नसेल त्या ठिकाणी कायदे कडक करून, आत्ताच मगाशी साहेब म्हटले होते, त्या लोकांना काही ठिकाणी ज्या ज्या घटना घडतात त्यावेळेस त्या लोकांचे हात तोडले पाहिजेत, पाय तोडले पाहिजेत, तोंड बंद करत असेल तर परिस्थिती अशी आहे या दुसऱ्या देशामध्ये जे होतंय तीही आपल्याकडं व्हायला हरकत नाही.
दुसऱ्या दुसऱ्या देशांमध्ये होतं.
कायद्यामध्ये बदल होणे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. माणूस हा अतिशय संवेदनशील आहे, परंतु ती संवेदनशीलता माणसामध्ये कितीपर्यंत जपावी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. एका स्त्रीवरती, स्त्री ही आपल्या समाजामध्ये दैवत मानली जाते, आई मानली जाते, तिच्यावरती जर असे प्रकार घडत असेल तर आपण खरंच सुरक्षित आहोत का याचा दहा वेळा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाहीये, परंतु कायद्याचा बडगा ज्यांच्या हातामध्ये आहे तो त्यांनी जास्त प्रमाणामध्ये उग्र करावा आणि आम्हाला सर्वांना चांगल्या प्रकारे जगता येईल. आमच्या माय भगिनी यांचं आयुष्य व्यवस्थित राहील, त्यांना कुठलंही दिवसा रात्री व्यवस्थित जगता येईल, या पद्धतीनं आम्ही या प्रकारचं निवेदन आपल्याकडे देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि आम्हाला यथोचित न्याय द्यावा ही आम्हाला विनंती.
अध्यक्ष या नात्याने आजचा जो देशव्यापी संप आहे त्यामध्ये जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे सर्व डॉक्टर बांधव या ठिकाणी सहभागी आहेत. त्या आजच्या या देशव्यापी संपामुळे रुग्णसेवेवरती किंवा रुग्णांवरती फार मोठा किंवा गव्हर्नमेंटवरती फार मोठा ताण येणार आहे आणि तो रुग्णसेवा आम्हाला देता येणार नाही त्याबद्दलही खंत आहे. परंतु ही संस्था सर्व आमच्याबरोबर आहे आणि परंतु बाकीच्याही संस्थेने किंवा कॉमन मॅनने आम्हाला पाठिंबा पाठिंबा द्यावा अशी एक सार्थ अपेक्षा अध्यक्ष या नात्याने मी आपणासमोर मांडतो. साहेबांना पुन्हा एकदा विनंती आहे की नक्कीच या प्रकरणाचं पुढे फॉलोअप घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
काय आज आम्ही सगळे जुन्नर तालुक्यातील मेडिकल डॉक्टर्स, सगळे मेडिकल असोसिएशनचे आम्ही आज इथे अ, कोलकाता इथे घडलेल्या अमान अमानवीय आणि अनिंदनीय अशी घटना घडली. तिथे एका फिमेल डॉक्टरवरती अ, एक अमानवीय अशी घटना घडली, त्यामध्ये ते- तिला तिचा खून करण्यात आला. अशी घटना भारतामध्ये अनेक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी होत असतात, ज्या की दबल्या गेलेल्या आहेत. आणि अ, ही घटना अ, आम्ही सगळे सगळे जबाबदार लोक आहेत, सगळे व्हाईट कोट म्हटलं तर सगळेजण जबाबदारीने त्याकडे बघतात. आणि अशा जर एवढ्या जबाबदार गोष्टी, एवढ्या जबाबदार अ, मा- व्यक्तीवरती जर असा एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जर असं होत असेल तर इतर इन्स्टिट्यूटमध्ये, इतर ठिकाणी पण जर ज्या महिला काम करतात ज्या महिला काम करतात त्यांना ते तिथे भीती निर्माण झालेली आहे. गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आज जी रॅगिंग होते मुलींना, जिथे आपले सगळे आईवडील किती काळजाचा तुकडा त्यांचा तिथं पाठवतात, ते काय याच्यासाठी पाठवतात का? तिथं जाऊन त्या मुलींना त्यांना अशी असं जर त्यांच्या वेळेत येत असेल, त्या आईवडिलांनी काय विचार केला पाहिजे? आज आज जर शिवरायांच्या काळामध्ये जर ते अशी घटना घडली तर तिथे लगेच चौरंग अशी शिक्षा होती. अशी शिक्षा त्या ती- त्या त्या- त्या- जे जे अपराधी आहेत त्यांना भेटली पाहिजे. आणि सगळ्या लेडीज डॉक्टरकडून आणि सगळ्या महिला वर्गाकडून मी जाहीर निषेध करते आणि अ, एवढा माझा मी जाहीर निषेध नोंदवते. जय शिवराय.
जुन्नर तालुक्यातील मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स, तालुक्यातील सर्व डॉक्टर्स हे आज निषेध म्हणून तहसील कार्यालय आणि जुन्नर पोलीस स्टेशन येथे जमा झालेले आहेत. त्यांचे संपूर्ण सूचना आम्ही ऐकलेल्या आहेत आणि त्यांनी आम्हाला निवेदन दिलेलं आहे. परंतु मी डी वाय एस पी या नात्याने सर्व डॉक्टरांना सांगू इच्छितो, माझं आद्य कर्तव्य आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये, कारण डॉक्टर हा देव आहे आणि प्रत्येक डॉक्टर हा जीव वाचवण्यासाठीच ट्रीटमेंट करत असतो. यदा कदाचित एखाद्या व्यक्तीने गैरसमज करून जर हल्ला करत असेल किंवा तोडफोड करत असेल, याची जर आम्हाला माहिती आगाऊ दिली किंवा लगेच दिली तर आम्ही पोलीस प्रशासनातर्फे व शासनातर्फे येऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करू. आणि तुम्हाला हे वचन देतो आम्ही की चोवीस तास आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत आम्ही. आणि याच्यामध्ये जर काही अडचण असेल तुम्हाला तर आमच्याशी सुसंवाद नेहमी करत चला. तुमचे डॉक्टर कथ्थे आहेत, शेवाळे मॅडम आहेत, बरेचसे डॉक्टर उमरजचे डॉक्टर आहेत, हे सगळे आमच्या टचमध्ये आहेत. तर सगळ्यांचे नंबर्स आम्हाला द्यावेत ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि आपलं जे काही निवेदन आहे हे शासनापर्यंत तहसीलदार मॅडमकडून आणि आमच्यातर्फे पोहोचतं करतो. आणि तुमचं संरक्षण करायची सर्वस्वी जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची आहे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द बोलून संपवतो.
ही जी कलकत्त्याची घटना घडलेली आहे ती निश्चितपणे अतिशय निंदनीय, घृणास्पद आणि चीड आणणारी आहे. कुठलाही संवेदनशील माणूस त्याने अतिशय त्याचा चीड चीड निर्माण होईल अशाच प्रकारची घटना आहे. आणि आता तुमच्या भाषणातून मी जे ऐकलं की अशा प्रकारच्या कृत्यांविरुद्ध अतिशय कडक कायदे करणं किंवा कायद्यांमध्ये सुधारणा करणं हे निश्चितपणे अपेक्षित आहे. आणि तुमचं जे हे निवेदन आहे कायद्यांमध्ये बदल करण्यासाठीचं आणि या अपराध्यांवर अपराध्यांना कठोर शिक्षा करण्याचं, ते मी शासनापर्यंत पोहोचवण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा मी स्वतःही या घटनेचा निषेध करते.
कोलकाता येथे झालेल्या घटनेचा जाहीर जाहीर जाहीर. सुशील या पुढं.